स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महाश्रमदान एक दिवस एक तास एक साथ हा विशेष उपक्रम आज सकाळी 8 ते 9 या वेळेत ठाणे जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमात पंचायत समिती सदस्य, सरपंच आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी सक्रिय सहभाग नोंदवला. त्याचबरोबर गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, विभाग प्रमुख, ग्रामसेवक, शिक्षक, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका यांच्यासह जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारीही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. स्वच्छतेच्या या लोकचळवळीतील शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन युवक युवती, महिला बचत गट, स्वयंसेवी संस्था, पत्रकार, समाजसेवक आणि ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन उपक्रम यशस्वी केला. महाश्रमदानात सार्वजनिक ठिकाणे, प्रमुख रस्ते आणि महामार्ग, रेल्वे स्थानके, घाट, नाले, धार्मिक आणि पर्यटन स्थळं, ऐतिहासिक वास्तू, कार्यालयीन परिसर आणि बाजारपेठा या ठिकाणी व्यापक स्वच्छता उपक्रम राबवण्यात आले. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता स्वच्छतेला लोकचळवळीचं स्वरूप मिळालं असून ठाणे जिल्हा स्वच्छतेच्या दिशेनं आदर्श निर्माण करेल असा विश्वास जिल्हा परिषदेचे स्वच्छ भारत मिशन विभागाचे विभाग प्रमुख पंडित राठोड यांनी व्यक्त केलाय. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत देताना पिशव्यांवर स्वतःचे फोटो आणि पक्षाचं चिन्ह छापून वाटल्याबद्दल शिंदेंच्या शिवसेनेवर टीका होते. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी तीव्र शब्दात टीका केली होती. लोक मरत असताना आणि आक्रोश करत असताना अशा प्रकारे प्रचाराचं राजकारण करणं हा निर्लज्जपणा आणि अमानुषपणा आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. त्यावर आता शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी प्रत्युत्तर देत मराठवाड्यात जाणार आहात म्हणे, किमान 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा घेऊन जा बरे असा टोला राऊत यांना लगावलाय. मराठवाड्यात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पावसाचा कहर सुरू आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली असून संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे पूरपरिस्थितीचा धोका आणखीन वाढलाय. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. मराठवाड्यात 2 शाळांसह 315हून अधिक घरांची पडझड झाल्याची नोंद करण्यात आली आहे. 150हून अधिक जनावरांच्या मृत्यूंचीही प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्याचप्रमाणे या भागातील 7,500 गावांपैकी 1,140 गावांमध्ये शेतात पाणी शिरल्यानं 2,55,149 शेतकऱ्यांची 2,22,164 हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना शिंदेंच्या शिवसेनेनं मदत पाठवली आहे, परंतु त्या पिशव्यांवर स्वतःचे फोटो आणि पक्षाचं चिन्ह छापून वाटल्याबद्दल शिंदेंच्या शिवसेनेवर टीका होते. त्यावरूनच शिवसेना खासदार संजय राऊत यांनी तीव्र शब्दात टीका केली होती.
कोरोना काळापासून जमा खर्चाचं गणित बिघडल्यामुळे तसंच दायित्वाचा भार वाढल्यामुळे आर्थिक संकटाचा सामना करत असलेल्या ठाणे महापालिकेला राज्य शासनाकडून विविध कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. रंगरंगोटी, रस्ते, शौचालय, नाट्यगृह दुरुस्ती, रुग्णालय, आरोग्य केंद्र अशा विविध कामांसाठी कोट्यावधीचा निधी पालिकेला उपलब्ध झालेला असतानाच त्यापाठोपाठ आता आणखी 165 कोटी रुपयांचा निधी ठाणे महापालिकेला देण्याचं राज्य शासनानं जाहीर केले. ठाणे महापालिकेचे कोरोना काळापासूनचं जमा खर्चाचं गणित बिघडलं आणि त्यातच दायित्वाचा भारही पालिकेवर वाढला. कोरोना काळानंतरही पालिकेची उत्पन्न वसुली सुरू झाली, परंतु दायित्वाचा भार कमी करण्यावर ही रक्कम खर्च होत होती. यामुळे तिजोरी रिकामी झाल्यानं पालिकेला विविध नागरी कामांसाठी निधी उपलब्ध होत नव्हता. दरम्यान त्याच काळात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी नगरविकास विभागाच्या माध्यमातून पालिकेला विविध कामांसाठी निधी देण्यास सुरुवात केली. राज्य सरकारनं महापालिकेला 914 कोटी रुपयांचं भरीव विकास अनुदान दिलं होतं. रस्ते काँक्रिटीकरणासाठी 605 कोटी, रंगरंगोटी, गडकरी रंगायतनचं नूतनीकरण, कळवा रुग्णालयाचं नूतनीकरण, दिवा परिसरात रुग्णालय उभारण्याकरिता आवश्यक असलेल्या भूसंपादनासाठी 58 कोटी रुपयांचा निधी, आरोग्य केंद्रासाठी निधी तसंच इतर नागरी कामांसाठी राज्य शासनानं पालिकेला आतापर्यंत निधी दिलाय. त्यामुळे आर्थिक संकटात असलेल्या पालिकेला शहरातील नागरी कामं करणं शक्य झाल्याचं चित्र आहे. राज्य शासनाकडून निधी उपलब्ध होत असला तरी पालिकेच्या तिजोरीत इतर कामांसाठी पुरेसा निधीच उपलब्ध नव्हता. ठेकेदारांची देयकं थकली होती. यामुळे पालिकेनं केंद्र सरकारकडे पायाभूत विकास सुविधांच्या प्रोत्साहनपर अनुदान कर्ज योजनेतून 98 कोटींचे बिनव्याजी कर्ज घेतलं होतं. पालिकेची आर्थिक परिस्थिती अद्यापही फारशी सुधारणा झाली नाही. दरम्यान पालिकेनं काही नागरी विकास कामांसाठी निधी देण्याच्या मागणीचे प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवले होते. त्यास राज्य शासनानं मान्यता देत 165 कोटींचा निधी आता मंजूर केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचं नेतृत्व सर्वसमावेशक आणि कार्यकर्त्याला सन्मान देणारं आहे असं सांगत ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रकाश बेर्डे यांनी अजित पवार गटाला अखेरचा रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी त्यांचं पक्षात स्वागत केले. अजित पवार यांनी मूळ राष्ट्रवादी काँग्रेसची फारकत घेतल्यानंतर प्रकाश बर्डे हे त्यांच्यासोबत गेले होते. आज त्यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह स्वगृही परतण्याचा निर्णय घेतलाय. प्रकाश बर्डे आणि उत्तर भारतीय सेल अध्यक्ष ठाणे जिल्हा अध्यक्ष पंकज पांडे यांच्यासह बाळू चौगुळे, सचिन हनुमंते, रमेश संकपाळ, अनिकेत शेलार, सनी कसबे, राकेश सिंग, विकेश यादव, संजय पवार, रामचंद्र यादव, सर्वेश कुमार, भाग्यश्री जाधव तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेश करण्यात आला.
यावेळी शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला कार्याध्यक्षा साबिया मेमन आदीही उपस्थित होते. कित्येक वर्ष आपल्यासोबत काम केलेले मात्र काही दिवस आमच्यापासून लांब गेलेले माजी नगरसेवक प्रकाश बर्डे आणि पंकज पांडे यांनी आज एक चांगला निर्णय घेतल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. त्यांनी आज आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला असून हाडाच्या कार्यकर्त्यांचं आपण स्वागत करतो. तर प्रकाश बर्डे यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनीच कळवा मुंब्रा परिसर विकसित केला असून कधीकाळी दुर्लक्षित असलेला कळवा मुंब्रा आज मुख्य प्रवाहात आला आहे असं सांगितलं. तसंच डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे सर्वसमावेशक नेतृत्व आहे, या नेतृत्वावरच आपला विश्वास असल्याचंही त्यांनी सांगितलं.
सरकारकडनं यांना हप्ता येतो. महानगरपालिकेचे मुजोर अधिकारी, भ्रष्टाचारी अधिकारी यात सामील आहेत. आणि एवढा पाऊस पडतोय आणि ठाणेकरांना पाणी नाही. आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त शिवसेना आहे. कारण का मला माहिती आहे 2002 साली, 2003 साली शाही धरण महाराष्ट्र सरकारमध्ये त्यावेळेस पाटबंधारे मंत्री असलेले पद्मसिंह पाटील यांनी मुंबईच्या हातातलं शाही धरण काढून ठाण्याला दिलं. त्याच्यानंतर जे काय राजकारण झालं त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, पण आपल्या हातात आलेलं धरण केवळ अमिषापायी, लालसेपायी त्यावेळेसच्या शिवसेना नेतृत्वाने नाकारलं आणि आज ठाण्यामध्ये पाणी प्यायलाही मिळत नाही अशी परिस्थिती आहे. याला सर्वस्वी जबाबदार शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना आहे. भाजप याच्यापासून लांब जाऊ शकत नाही, कारण का तुम्ही सत्तेतले भागीदार होतात. त्यामुळे मोर्चे काढा, मोर्चे काढायला आमची काय हरकत नाही, कारण का लोकांना मूर्ख बनवण्यासाठी तुम्हाला काहीतरी कारण द्यायला लागेल. पण मुख्यमंत्री देवेंद्रजी हे तुमचे आहेत, हक्काचे आहेत. पण संजय केळकरजी एक प्रामाणिक लोकप्रतिनिधी, यांचं म्हणणं तर मुख्यमंत्र्यांनी ऐकलं पाहिजे.
प्रभाग रचनेवरील हरकती सूचनांना प्रशासनानं अक्षरशः केराची टोपली दाखवली आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यावर 270 जणांनी आक्षेप घेतला होता. त्यापैकी एकही हरकत आणि सूचना बदल करण्यात आली नसल्यानं अनेक इच्छुक उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान प्रभाग रचनेला ठाणेकरांकडून विरोध करण्यात आलाय. असं असताना देखील राज्याच्या नगरविकास खात्यानं निवडणूक आयोगाला जैसे थे प्रभाग रचना सुपूर्द केली आहे. अनेक कारणांमुळे लांबणीवर पडलेल्या स्थानिक ठाणे महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपर्यंत घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानंतर ठाणे पालिकाही सज्ज झाली आहे. त्यानुसार हरकती आणि सूचना धाब्यावर बसवत पालिका प्रशासनानं प्रभाग रचनेचा आराखडा अंतिम करून शासन दरबारी पाठवल्यात. त्यामुळे झेडपी पंचायत समितीच्या निवडणुकांपाठोपाठ ठाणे महापालिकेच्याही निवडणुका होणार आहेत. ठाण्यात निवडणुकीसाठी सादर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनांवर नागरिकांकडून 270 हरकतींचा पाऊस पडला होता. त्या हरकतींवर गणेशोत्सवानंतर सुनावणीचा फार्स उरकून प्रशासनानं अंतिम प्रभाग रचना शासन दरबारी सादर केली. ठाणे महापालिका प्रशासनानं नगरसेवक सदस्यांची संख्या आणि प्रभागांची संख्या निश्चित केली. त्यानुसार ठाणे महापालिकेत एकूण 33 प्रभागांमध्ये सदस्यांची संख्या 131 आहे. यामध्ये 4 सदस्यीय प्रभागांची संख्या 32 असून 30 सदस्यीय प्रभागांची संख्या 1 असणार आहे. दरम्यान दसरा संपताच अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होणार असल्याची माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे.